या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सगळ्या प्राणी मात्रेत भक्ती आणि निष्ठेच्या स्वरूपात वास करते त्या देवीला माझा वारंवार नमस्कार आहे. माता कालरात्री नावातच तिचं सामर्थ्य दडलंय नाही का? ही अशी शक्ती आहे जी अंधकाराचा नाश करते, भयाचा नाश करते. आजचं शब्द सुमन कालरात्री मातेच्या चरणी अर्पण. जेव्हा संपूर्ण विश्वावर शुंभ निशुंभ आणि रक्तबीजासारख्या दुष्टांनी अंधार पसरवला होता तेव्हा माता कालरात्री प्रकट झाली आणि तो तिनं अंधकार कायमचा दूर केला. आपल्या जीवनातही मैत्रिणींनो असे अनेक क्षण येतात, प्रसंग येतात, अनेकदा समस्या डोंगरा एवढ्या उभ्या राहतात आणि आशेचा किरण सुद्धा दिसत नाही. पण नेमक्या त्याच क्षणी माता कालरात्री आपल्याला सांगते, अगं हार मानू नकोस, तुझ्यातच माझं सामर्थ्य आहे, तुझ्यात माझा प्रकाश आहे, तोच या अंधाराचा नाश करेल. ती आपल्या मनाचं सामर्थ्य वाढवते. पुन्हा मला हिच्यामध्ये आत्मशक्ती दुणवण्याची ऊर्जा मिळते. मैत्रिणींनो, ते डिप्रेशन, एन्झायटी, भीती सर्व काही नाहीशी होईल. पण केव्हा? जेव्हा तुमचं मन पक्क ठरवेल तेव्हाच. तुमच्या अंतरंगातील नारंगी रंगाचे किरण शोधा. या किरणामुळे मनात आशेची पालवी फुटेल. तुम्हाला नक्कीच जाणवेल की अंधार कितीही गडद दाट असला तरी तो तात्पुरता असतो, कारण प्रकाश कायम टिकणारा असतो, तो शाश्वत आहे सूर्यासारखा. आणि म्हणून माझ्या मैत्रिणींनो, तुमच्या जीवनात कितीही अडथळे आले, कितीही संकट आली तरी घाबरू नका ग. अन्याय होत असेल तर घाबरू नका, तर त्या विरोधात आवाज उठवा. तुमच्या आत दडलेली माता काल रात्रीची ऊर्जा जागवा. अगं काळोख झाला तर आपण दिवा लावतोच ना, की सकाळ होण्याची वाट पाहत राहतो. तसंच आहे, प्रत्येक अंधारावर विजय मिळवण्यासाठी स्वतःच्या मनातला दीप प्रज्वलित करा. भक्तीचा दीप, आंतरिक शक्तीचा दीप, स्वतःवरील विश्वासाचा दीप. भविष्य कधीच काळोखात लोटणार नाही, कारण खुद्द काल रात्री माता तुमच्या पाठीशी आहे. नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अंबे माते की जय.